नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 डिसेंबर 2025 रोजीचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी येथे अवकालेले 2 क्विंटल जास्तीत दर 6781 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. मग तसे पुढील बाजार समिती आहे पैठण येथे अवकालेले 4 क्विंटल कमीचा दर आणि जास्तीत जास्त दर 6221 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे भोकर येथे अवकालेले 6 क्विंटल जास्तीचा दर आहे 5900 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जामखेड येथे अवकालेले 62 क्विंटल जास्ती दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6625 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव भोदेगाव येथे अवकालेले 4 क्विंटल जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे परांडा येथे अवकालेले 22 क्विंटल जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे.